देशाने शंभूराज देसाई आपल्या वडिलांचं स्मारक आहे पाटणला आपल्याला माहिती आहे काय म्हणू असं काय महान हो। कार्य आपल्या पिताश्रींनी केलेलं आहे हे जरा महाराष्ट्राला कळू द्या आपण बांधू शकता आपल्या पैशानं खाजगी पण शासनाच्या पैशानं आपण बांधताय त्या संदर्भात एक टेंडर काढलेला आहे सरकारनं शिवाजीराव देसाई कोण त्यांचं कार्य काय याच्याविषयी महाराष्ट्राला नव्हे सातारच्या जनतेला सांगितलं की माझ्या वडिलांचं निधन बारा जुलै शहाऐंशी साली दोन वर्षानंतर मी दौलतनगर नगर बाळासाहेब देशमुख नेते बाळासाहेब देसाई साखर कारखा परिसरामध्ये त्यांचा पुतळा आम्ही लोक असो आम्हाला शेतकऱ्यांनी त्यावेळी पैसे दिले उद्योग समूह शिक्षण समूह कामगारांनी पैसे दिले पुतळ्याला आणि आम्ही लोक केवळ जे पदारी लोक होते ते आमची लोकवर्ग घ्या अठ्याऐंशी लाख हा पुतळा वर एकही एक रुपया त्या स्मारकातल्या पुतळ्यासाठी सरकारचा काळात मी दोन हजार चार ला आमदार झालो पहिल्यांदा तेव्हा दौलतनगर परिसर हा पर्यटन विकास आणि तीर्थक्षेत्र विकास या दोन्ही योजनेमध्ये त्याचा समावेश झाला त्याचं कारण दौलतनगरला एक शताब्दी स्मारक आहे एक गणपती मंदिर आहे दोन गार्डन आहे एक क्रीडा नगर आहे अशा सगळ्या गोष्टी एक प्लेग्राउंड आहे लहान मुलांच एक नाना नानी ते मुला तेक तेक ते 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 पार्क आहे त्या सगळ्या गोष्टींमुळे गणपती मंदिर आहे ते तीर्थक्षेत्र विकास मध्ये आलं पर्यटन विकास मध्ये आलं आणि म्हणून वेगवेगळ्या योजना शिवसृष्टी उभारली पर्यटन मधलं तिथं आम्ही पुन्हा लहान मुलांचं चिल्ड्रन पार्क केलं तिथं विद्युतीकरण आम्ही केलं या चरुळ गोष्टी आम्ही केल्या पण स्मारक आणि पुतळा हा शंभर टक्के एकही एक पैसा न घेत न घेता केलेला आहे अपुऱ्या माहितीच्या आधारे नेहमीप्रमाणे विश्वविख्यात प्रवक्त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे की आता त्याच्याकडे काय गांभीर्यानं बघायची गरज नाही पण मी त्याला विनंती करेन तुमच्या माध्यमातून तुमची जो ओळख असेल तर त्याला सांगा किंवा तुमच्या वर्तमानपत्रात तुम्ही बातमी छापल्यावर त्यांना पाठवा की एकदा या म्हणावं दौऱ्याला परिसर बघायला मग तुम्हाला कळेल तिथं कुठल्या योजने तर कुठलं काम झालं